नमस्कार, News Danka मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दूरदर्शनवरचा हॅलो सखी हा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल. त्याच कार्यक्रमामधला एक ओळखीचा चेहरा आज आपल्यासोबत News Danka च्या स्टुडिओमध्ये. आज आपल्यासोबत आहेत Aarti Munishwar मॅडम. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर सर्वप्रथम News Danka मध्ये Aarti Munishwar मॅडमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. आणि सगळ्यात आधी News Danka या यूट्यूब चॅनलला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत, कारण या चॅनलवरनं अतिशय विश्लेषण जे केलं जातं ते सर्वसामान्यांना कळेल असं असतं आणि जी खरी माहिती असते ती इथं दिली जाते. यामुळे मला या News Danka हे चॅनल अतिशय मनापासून आवडतं.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही दिल्यात आम्हाला शुभेच्छा. आता या शुभेच्छा आम्हाला कामी येतीलच. पण तुमचा जो इतका अनुभव आहे, म्हणजे तुम्ही 300 मुलाखती घेतल्यात आणि त्या सुद्धा लाईव्ह, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
300 मुलाखतींचा हा माझा प्रवास खरं तर एक माझं आयुष्य खूप समृद्ध करणारा होता. सह्याद्री वाहिनीवर एक जाहिरात आली होती की स्त्रियांचा कार्यक्रम करण्यासाठी महिला हव्यात म्हणून. त्याआधी मी ठाणे समाचार आणि नवी मुंबई समाचार इथं News म्हणजे केबल वाहिनीवर मी बातम्या देत होते, म्हणजे वृत्तनिवेदिका म्हणून मी काम करत होते. त्यामुळे थोडासा कॅमेराचा अनुभव होता मला आणि बोलणं एक होतं. त्यामुळे मी तिथे जेव्हा गेले, आमची ऑडिशन घेतली गेली, त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं आणि माझा तो प्रवास सुरू झाला सप्टेंबर 2000 या सालापासून ते 2007 इतकी 7 वर्ष मी हॅलो सखीचं म्हणजे थेट प्रक्षेपण असलेला हा फोन इन कार्यक्रम तेव्हा एकमेव होता सह्याद्री वाहिनीचा आणि त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याचं, निवेदन करण्याची संधी मला लाभली.
इतका समृद्ध प्रवास होता, तर म्हणजे तो अनुभव कसा होता तो प्रवास, काय शिकायला मिळालं त्याच्यातून?
खूपच शिकायला मिळालं. त्याच्यासाठी मी माझ्या सगळ्या ज्या माझ्या डिरेक्टर होत्या त्यांचे मी सर्वप्रथम आभार मानेन. सह्याद्री वाहिनीचे जे मुख्य संचालक होते मुकेशजी शर्मा, किरण चित्रे मॅडम, माझ्या ज्या म्हणजे आपण म्हणतो ना थेट बॉस होत्या, बिग बॉस, त्या भारती गोखले रुस्तम, ज्या आत्ता हयात नाही आहेत, शीला जुन्नरकर, वंदना शर्मा, या सगळ्यांच्याकडे मी काम केलेलं आहे आणि त्या प्रत्येकीने मला काही ना काही त्याच्यामध्ये नवीन शिकवलेलं आहे, माझ्या झालेल्या चुका सांभाळून घेतलेल्या आहेत. आणि ज्या सह्याद्री वाहिनीचा जो प्रेक्षक वर्ग होता, विशेषतः मध्यमवयीन स्त्रिया, असं आमचं एक ऑडियन्स टार्गेट होता त्यावेळेला. पुरुष वर्ग हा कार्यक्रम आवडीने बघत होते, कारण त्याच्यामधून माहिती, ज्ञान, मनोरंजन सगळंच होत होतं. आणि या रसिक प्रेक्षकांनी अतिशय मनापासून प्रेम केलं या कार्यक्रमांवर. आणि आम्ही 5 जणी ज्या होतो प्रत्येक दिवशी वेगळ्या वेगळ्या, तर त्या आमच्या 5ही जणींना खूप भरभरून प्रेम मिळालं त्यांचं.
आणि जे येत होते, इंटरव्ह्यूज देणारे होते, मुलाखत देणारे जे होते, त्यांच्याकडून पण आम्हाला काही ना काही शिकायला मिळालं, कारण ते प्रत्येकच जण आपल्या कार्यामध्ये दिग्गज होता.
हं. नक्कीच. हो.
त्यांचा प्रवास जाणून घेताना आपणही त्याच्यामधून काय शिकायचं हे मिळालं.
हो.
एक अतिशय आत्मविश्वास दिला मला. डोंबिवलीच्या मार्केटमध्ये भाजी घेणारी एक सर्वसामान्य गृहिणी जर काही करू इच्छित असेल आणि करू शकत असेल तर ते माझ्या बाबतीत घडलं.
हो. तो हा प्रवास आहे.
आणि मी थेट हॅलो सखीच्या खुर्चीत बसले की आज इतके वर्षानंतर सुद्धा ते सह्याद्री वाहिनीचं वलय माझ्याबरोबर आहे असं मला वाटतं.
हो. येस. ते वलय तर आहेच. म्हणजे आता तुम्ही ब्रेक घेतलाय त्याच्यातून. तर आत्ता काय सुरू आहे? म्हणजे हा जो ओळख मिळालेला चेहरा आहे, त्याचं आता काय सुरू आहे?
हां, त्याचं असं झालं की त्याच्यातून रिटायरमेंट, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच तिथून रिटायर केल्यानंतर नवीन चेहरे म्हणून आम्ही सगळ्याजणी बाजूला झालो. मग काही माझ्या घरगुती अडचणींमुळे मी 5-1 वर्ष अगदी पूर्ण घरात होते. पण मला पहिलाच कार्यक्रम जो पुन्हा मिळाला तो माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते आणि ते डोंबिवलीत आले होते एका कार्यक्रमाच्या उद्घाटनाला. त्यांची ती स्वागत सभा होती आणि त्या कार्यक्रमाचं म्हणजे त्या सभेचं सूत्रसंचालन करण्याची संधी मला लाभली आणि तिथून माझा हा प्रवास पुन्हा सुरू झाला. मग मी अनेक राजकीय सभांचं, गाण्याच्या कार्यक्रमांचं, भजनाच्या कार्यक्रमाचं असं निवेदन करत करत कायदेविषयक बोलू काय म्हणून एक कायद्याबद्दलचा कार्यक्रम करत होते, कथाकथन करत होते.
हं.
आणि मग त्याच्यातून मला खुणावू लागला तो एकपात्रीचा प्रवास. मग एकपात्री म्हणजे काय, तर हल्ली इतिहासकालीन भूमिका या तेवढ्यापुरत्या एका पानावर दोन पानावर आपण वाचतो, पण त्याच्या मागचं त्यांचं कार्यकर्तृत्व कधीच समोर येत नाही. म्हणून मग मी काही एकपात्री भूमिका करायला सुरुवात केली. त्याच्यात पहिल्यांदा मला खुणावलं ते आनंदीबाई पेशवे, दहचामा करणारी. तर ती दहचामा करणारी आहे असं कुठेही निखळ पुरावा सापडलेला नाहीये, पण त्याच्यामागचं तिचंही काही मनोगत असेल म्हणून माझ्या कार्यक्रमाचं नावच आहे आनंदीबाई पेशवे, एक कथा आणि एक व्यथा.
हं. वाह!
आणि मग तो तिथून मी एकपात्री करायला सुरुवात केली. मग तेजस्विनी द्रौपदी आहे, मी जिजाऊ बोलते. जिजाऊबद्दल सुद्धा आपल्याला माहिती आहे की शिवाजीची आई जिजाऊ आणि तिने रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगितल्या आणि आपण एक चित्र बघतो की तोरणा किल्ला ते दाखवतीये जिजाऊ. तर अशाने शिवाजी घडला का, तर त्याच्यासाठी नाही. ती प्रत्यक्ष सरदाराची पत्नी होती, म्हणजे तिला बाहेर पडून हे सगळं करण्याची खरं तर काही तशी आवश्यकता नव्हती, पण स्वराज्य घडलं पाहिजे, माझ्या राज्यात माझा मुलगा राजा झाला पाहिजे म्हणण्यापेक्षा माझ्या मावळ्यांचं, माझ्या देशाचं स्वराज्य झालं पाहिजे, ही जी आंतरिक तळमळ होती ती ती व्यक्त करण्यासाठी म्हणून मी जिजाऊ बोलते हा माझा तिसरा एकपात्री आहे. आणि चौथा आहे तो अहिल्याबाई होळकर.
ओके.
अहिल्याबाई होळकर या आपण इतिहासात वाचतो की त्यांनी घाट बांधले, त्यांनी तलाव बांधले, धर्मशाळा बांधल्या, अनेक मंदिरं जी मोगलांनी फोडलेली होती त्याचा जीर्णोद्धार केला.
हं.
पण त्याही पेक्षा त्यांनी आपलं जे माळव्याचं राज्य होतं ते त्यांनी कसं जपलं, म्हणजे त्यांनी 28 वर्ष स्वतंत्रपणे राज्यकारभार केला. असं म्हटलं जातं इतिहासात की राजा छत्रपतींनी जसं राज्य निर्माण केलं तसंच एक स्त्री म्हणून अहिल्याबाई होळकरांनी त्या राज्याचा वारसा पुढे चालवला. आणि आज इतके शेकडो वर्ष झाले तरी अहिल्याबाई होळकर त्यांच्या कार्यकर्तृत्वाने आपल्या सगळ्यांच्या मनात जिवंत राहाव्यात. आजच्या शाळेतल्या मुलांना हा इतिहास फारसा काही माहिती नाहीये. हा इतिहास सांगण्यामागचं कारण असं की त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांनी अनेक दुःख पचवून सुद्धा त्याच्यावर मात करून सुद्धा त्या कशा उभ्या राहिल्या, जेणेकरून आपल्याला त्यांच्या त्या व्यक्तिमत्वातला काही आदर्श घेता आला तर अशा तळमळीने मी या भूमिका आता सादर करते.
येस.
माझ्या शाळांमधून पण प्रयोग होतात आणि माझे 110 ते प्रयोग झालेले आहेत एकपात्रीचे.
ओके. हो.
अहिल्याबाई होळकरांचा आता 25वा प्रयोग माझा 17 ऑगस्टला डोंबिवलीत होणार.
ओके. नाही, हा नक्कीच खूप स्तुत्य उपक्रम सुरू आहे सध्या आणि तुम्ही News डंकाला तर शुभेच्छा दिलेल्याच आहेत अगदी सुरुवातीलाच. आणि तुम्ही जसं म्हणालात की तुम्ही अगदी ते बघता रोज, त्यावरचे व्हिडिओ असतील किंवा काही लेख असतील, बातम्या असतील त्या. पण तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल म्हणजे?
आता खरं तर हा भारत घडवण्याची, हा देश घडवण्याची पूर्ण जबाबदारी तरुण पिढीवर आहे.
हो.
तर त्यामुळे त्यांनी आपल्या करिअर बरोबर सुद्धा हा देश, म्हणजे सावरकरांनी म्हटलंय की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो, तर या देशाबद्दलचं आपलं कर्तव्य म्हणून आपण त्याच्यासाठी काहीतरी करायला हवं जे आपल्याला शक्य आहे ते. मग याच्यासाठी कोणी लेख लिहित असेल, कोणी भाषण करत असेल, कोणी जनजागृती निर्माण करत असेल, कोणी हिंदू राष्ट्र म्हणून आपल्या हिंदूंची भूमिका कोणी मांडू शकत असेल तर ते प्रत्येकाने करावं. त्याच्याबरोबर तुमचं करिअर, अर्थार्जन हेही महत्वाचं आहे, पण या देशासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे. ही तळमळ जर प्रत्येक तरुण पिढीच्या मनात जागृत झाली तर मला वाटतं की आपल्या देशाला पुन्हा एकदा चांगले दिवस आत्ता येत आहेतच, ते आणखी लवकर आणि खूप मोठ्या प्रमाणात येतील अशी मी आशा व्यक्त करते.
हो. येस. ओके. सो याच संदेशावर ही मुलाखत आपण इथेच थांबवतोय.
खूप गप्पा मारायच्या होत्या, पण वेळेचं भान ठेवून ही मुलाखत आपण इथेच थांबवत आहे.
वेळेचं भान ठेवून.
तर त्यांनी वेळात वेळ काढून तुम्ही इथे भेट दिलीत News डंकाच्या स्टुडिओला, त्यासाठी आरती मॅडमचे खूप खूप आभार. Thank you.
आणि मलाही News डंकामध्ये हे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी News Danka या चॅनलचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.